नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकऱ्यांची रक्षाबंधन गोड, तर थोड्याच वेळात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये जिल जमा. तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सातवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, या योजनेतून लाभार्थी शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळणार असून त्यांचा फायदा लवकरच दिसून येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, ते जिल्हे नेमके कोणते आहे अठरा, तर शेतकरी मित्रांनो तेच आता जिल्हे आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कुठे न स्किप करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही खरोखरच प्रतीक्षा संपली, आता रक्षाबंधन. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी सातवा हप्ता आता तुमच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झाली आहे. त्यासाठी दोन हजार कोटीहून अधिक रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वर्ग करण्यास सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अलीकडेच पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा डिसेंबर दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार पंचवीस या टप्प्याचा एकोणावीसवा हप्ता मिळालेला होता. परंतु याच योजनेतून पात्र शेतकऱ्यांना राज्याकडून नमो शेतकरीचा सातवा हप्ता दिला जातो. तर शेतकरी मित्रांनो, त्यानुसार पाच हप्ते मिळालेले होते, परंतु सातवा हप्ता अद्यापही मिळालेला नाही. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील त्र्याण्णव लाख सव्वीस हजार शेतकऱ्यांना नमोचा सातवा हप्ता वाटपण्याचे नियोजन पूर्णपणे झालेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील तिजोरीतून दोन हजार सोळाशे एकोणपन्नास कोटी रुपये आता थेट शेतकऱ्यांच्या आधार संकलन बँक खात्यामध्ये जमा होतील. तर शेतकरी तर शेतकरी मित्रांनो, अशी माहिती म्हणजेच एकतीस मार्च अखेर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार होती. पण शेतकरी मित्रांनो, अशी माहिती भेटली होती, पण अद्यावंत झालेली नाही. पण शेतकरी मित्रांनो, अखेर शेतकऱ्यांची रक्षाबंधन खरंच गोड सरकारने केलेली आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एक हजार सहाशे बेचाळीस कोटी रुपये निधीला मान्यता राज्याने राज्यातील पात्र शेतकरी कुटुंबाला दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, पती पत्नी व त्यांची अठरा वर्षाखालील अपत्य त्यांना वार्षिक सहा हजार रुपये देण्याची तरतूद नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेत आहे. तर शेतकरी मित्रांनो, प्रति हप्ता शेतकऱ्यांना दोन हजार रुपये याप्रमाणे तीन हप्ते ही रक्कम देण्याचे राज्य राज्याने घोषित केलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, पी एम किसान मधून मिळणाऱ्या सहा हजाराच्या मदतीत भर घालणारी ही योजना राज्याने चालू केल्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोन हज दोन दोन्ही योजना मिळून वार्षिक बारा हजार रुपये मदत जमा होते. तर शेतकरी मित्रांनो, नमो योजनेतून आत्तापर्यंत नऊ लाख अठ्ठ्याण्णव को हजार शेतकऱ्यांना राज्याने आठ हजार आठ हजार नऊशे एकतीस कोटी रुपये वाटलेले आहेत.
तर शेतकरी मित्रांनो, त्यासाठी आपली ई के वाय सी आणि जे काही अन्यथा असेल ते पूर्ण करून घ्या आणि शेतकरी मित्रांनो, तरच तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, इथे आता बीड, अकोला, जालना, नांदेड, परभणी, हिंगोली, तर शेतकरी मित्रांनो, असे अठरा जिल्हे यामध्ये समावेश आहे. त्यांच्या खात्यामध्ये आता हे दोन हजार रुपये नमो शेतकरी योजनेचे जमा करण्यात आलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज रक्षाबंधनच्या निमित्त तुमच्याही खात्यामध्ये संध्याकाळपर्यंत जमा होतील. तर शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर आपली ए के वाय सी अपडेट करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या Krushi Help या चॅनलला सबस्क्राईब करा.